तर शुभ सकाळ मित्रांनो सर्वांना, आपल्या ताईंना, दादांना आणि आपल्या छोट्या भावंडांना जे पण व्हिडिओ बघताय त्यांचं सहर्ष स्वागत आपल्या चॅनलवरती. तर मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे आणि सर्व महिला मस्त उपवास वगैरे करतील, दर गुरुवारी व्रत राहील लक्ष्मीचं. तर अशाच प्रकारे आता पहिल्या गुरुवारची मी अशी साधी सोप्या पद्धतीने पूजा केली होती. जी पण मी केली होती ती मी आपल्यासोबत शेअर करते. जसं की मी मस्त इथे जो कलश आहे ना तो तांब्याचा कलश नाही आहे म्हणून मी स्टीलचा जो कलश आहे तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याच्यावरती स्वस्तिक वगैरे काढलेला आहे आणि एक नारळ घेतलेला आहे, त्यावरती सुद्धा स्वस्तिक काढून घेतलेला आहे. काही ताई काय करतात की म्हणजे जसं दिवाळीला आपण लक्ष्मीला नारळाला काही लक्ष्मीचं रूप देण्याचा प्रयत्न करतो, कोणी नथ लावतो, कोणी डोळे लावतो, कोणी मुकुट देखील लावतं. तर अशा अनेक म्हणजे सगळ्या लेडीज वेगवेगळ्या आपल्या आपल्या पद्धतीने विचार करून तसं तसं डेकोरेशन करत असतात. मी नवरात्र होती तेव्हा मस्त देवीला असं सजवलं होतं, पण आता मी साध्या आणि सोप्या पद्धतीनेच पूजा केलेली आहे. तर पूजा कशी वाटली ते तर कमेंट करून आपण नक्की सांगा. आणि आपल्या मनभावे ही पूजा झाली पाहिजे, व्रत व्यवस्थितपणे पार पडलं पाहिजे, त्याच्याच हेतूनही मी पूजा केलेली आहे. आणि कशू पण असते म्हणून ती सगळं पुसून वगैरे टाकते पूजा. तर मग खालीच फरचीवर म्हटलं पूजा मांडून घेऊ, तर खालीच मस्त पूजा मांडली होती आणि खाली रांगोळी वगैरे काढली होती. तर तुम्हाला सांगते, तिने मी फर्स्ट टाईम जी रांगोळी काढली ना ती येऊन डायरेक्ट अशी तिने सगळी रांगोळी पुसून टाकली होती. मग मी काय केलं, परत ती रांगोळी सगळी झाडून झाडून घेतली आणि परत मी दुसऱ्यांदा नव्याने रांगोळी काढली. आणि पूर्ण पूजा झाल्यानंतर माझी मी त्या पूजेच्या समोर दोन अशा चेअर आडव्या लावून दिल्या होत्या, जेणेकरून मग ती परत येऊन रांगोळी पुसणार नाही. तर अशा पद्धतीनेच मी पूजा केली होती. कशू पण आता इतकी आगाऊ झालेली ना, म्हणजे तिला जे म्हटलं ना आपण करू नको तीच ती मुद्दाम करते. आणि ती छोटी तर आता ते हे ओढते ओढते असं करतच राहते. तर घरातलं सकाळी सगळा स्वयंपाक वगैरे करून घेतला होता आणि त्यानंतर मस्त पूजा मांडली होती. घरातलं सगळं काम आटपूनच शांततेने ही पूजा मांडली आणि नंतर मग पोथी वगैरे पण वाचून घेतली होती छानपैकी. तर घरामध्ये इतकं छान पॉझिटिव्ह वातावरण होतं ना, कारण मार्गशीर्ष महिना म्हटला आणि देवीची पूजा होणार नाही कोणत्या घरात असं तर होत नाही. आपल्याकडे सगळेजण मस्त व्रत करता, मेन म्हणजे लेडीज, सगळ्या लेडीज छानपैकी हे करता. आणि जे guruvar असतात 2, 4 जे 5 guruvar येतात आपले, तर ते खूप आनंदात आणि खूप छान जाता. म्हणजे लेडीज शेवटच्या गुरुवारी उद्यापन देखील करतो, कोण इकडे जातं कोण तिकडे जातं देवीच्या पूजेसाठी. तर खूप छान हा महिना असतो आणि मला तर खूप आवडतो. तुम्हाला आवडतो का ते पण कमेंट करून सांगा. मग सगळी पूजा झाल्यावर मी पण पूजा करणार होती, तर मग यांना म्हटलं तुम्ही पण पूजा करून घ्या, तर ते पण आले पूजा करण्यासाठी. आणि कशू म्हणत होती मला पण बाप्पा करायचं आहे, त्यामुळे ती एकदम पुढे पुढे जात होती. तरी आम्हाला भीती वाटत होती, कारण तिथे अगरबत्ती वगैरे सगळंच लावलं होतं. आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच guruvar होता, त्यामुळे सकाळी लवकर उठून घर वगैरे झाडून बाहेर पाणी वगैरे मारून इतकं छान वाटत होतं ना, म्हणजे लवकरच सगळी पूजेची तयारी केली होती नाही का. आणि ती पत्री जी भेटतं आपल्या गावाकडे आपण सगळं करतो, आता खेड्यागावामध्ये सगळंच अवेलेबल होऊन जातं, पण सिटीमध्ये थोडा प्रॉब्लेम येतो. इथं आम्ही खूप शोधली पण ती पत्रे आम्हाला काही भेटली नाही. म्हणजे वेगवेगळ्या झाडांचे पानं वगैरे असं सगळं जे आपण पूजेला गावाकडे ठेवतो आणि ते खरंच ठेवायला पाहिजे, त्याचं देखील मान असतो. पण इथं आम्हाला काही काही भेटलं नाही, आम्हाला आंब्याचे पानं पण नाही भेटले. तर मग नागिनीचेच पानं ठेवून दिले, पण नागिनीचे पानं पण पूजेला शुभच असतात म्हणून मग तेच लावून दिले. म्हटलं जाऊ दे, साधं भोळं देवीलाही माहिती आहे, आपण शोधले पण आता नाही भेटले तर काय करणार नाही का. मग यांची पूजा वगैरे झाली आणि मग कशू पण म्हणते पूजा झाली की मला पण असा टीका वगैरे लावून द्या.
तर मग तिला पण तिच्या पप्पाने टीका वगैरे लावून दिला आणि त्यांना पण आता ऑफिसला निघायचं होतं. मग त्यांची डबे भरायची गर्दी, कशूच्या आंघोळीची गर्दी सगळी एकच झाली होती. पण म्हटलं चला आधी पूजाच करून घेऊ आणि नंतर डबे वगैरे भरू. तर मग त्यांनी छान अशी पूजा केली होती आणि मग ते मला विचारत होते कॅन्डल का नाही लावले, तर म्हटलं आता नाईटला मस्त संध्याकाळ झाली की आपण मस्त दिवे वगैरे लावू आणि छान देवीची पुन्हा एकदा पूजा करू. तर असे सगळी ती गुरुवारची पूजा जी आहे ती पार पडत होती. तर आपण बघू शकता सकाळचं वातावरण घरामध्ये जे झालं होतं पॉझिटिव्ह एकदम, तर ते मला खूपच आवडलं. त्यानंतर यांची पूजा झाली, म्हटलं चला आता आपणही देखील पूजा करून घेऊ, खूप वेळ झालेला आहे. मग पूजा करायला घेतली आणि सगळीच मस्त छान पूजा केली. आणि पूजा करताना इतकी छान वाईब येत होते ना, ते मी आपल्याला काय सांगू. तशी मी रोज पण घरामध्ये पूजा करते, पण मग अशी आपण काही खूप जास्त पूजा मांडली की घरामध्ये अजून देखील छान वाटतं आणि काही घरांमध्ये इतकी सुंदर पूजा मांडली जाते, पण आपण आपल्याकडनं जेवढं होईल तेवढं आपण देवीसाठी करायचं. तर अशी आमची ही साधी सर्व पूजा आपल्याला कशी वाटली सगळ्या ताईंनी मला कमेंट करून नक्की सांगा. तर इकडं पूजा करायचं काम चाललं होतं आणि इकडे मस्त भांडे वगैरे ठेवले होते खालीच. मग कशू लागली होती भांडे खेळायला, कढई काढ, पातेलं काढ आणि ती चमच्याने वगैरे अशी भाजी बनवत राहते. जसं मी बनवते ना तसं ती बघते आणि मग रिकाम्या पातेल्यांमध्ये कढईमध्ये ती अशी चम्मच घेऊन खेळत राहते. तर असं होतं हे सगळं कशूचं. तर आपल्या पूर्ण यूट्यूब family ला माझं एक सांगणं राहिलं की जे दिवाळी झाली आणि त्याच्यानंतर जे vlog होते ना, ते दिवाळीचे vlog एक vlog पडला पार्ट 1, पण नंतरचे vlog जे आहे ते सर्व vlog लेट झाले. Vlog तर शूट केलेले आहे पण ते एडिटिंग करायला वेळच नाही आहे आणि कशू पण मला त्रास देते, त्यामुळे मला देखील वेळ नाही आहे. पण आता आपले जे vlog आहे ते कंटिन्यूसाठी येणार आहे, त्यामुळे आपण कंटिन्यू रोज वेट करा vlog चा आणि रोजचा vlog आपण वॉच करा. ज्यांना व्हिडिओ आवडतात त्यांनी लाईक कमेंट वगैरे करत जा, शेअर करत जा आणि खूप छान सपोर्ट मिळालेला आहे. तर असाच शेवट आपला शेवटपर्यंत राहू द्या सपोर्ट. तर कसा वाटला हा व्हिडिओ आपण कमेंट करून नक्की सांगा. आणि आता दिवाळीचे जे vlog आहे ते सुद्धा येतील, काही आम्ही देवदर्शनासाठी इकडे तिकडे फिरलेलो आहे ते सुद्धा आपल्याला vlog येतील. आणि गावाचे बी काही vlog आम्ही शूट केलेले आहे, जसं की शॉर्ट व्हिडिओ वगैरे मी टाकले होते ते सुद्धा आपल्याला लवकरच पोचतील. तर सगळे vlog आपण कंटिन्यू करा आणि छान असा रिस्पॉन्स. दोघांची पूजा झाल्यानंतर मग हे बोलले की मठ्ठ्या तळून दे, मग मठ्ठ्या तळून दिले यांना. जो पदार्थ गुजरातमध्ये अवेलेबल आहे आणि तो थोडासा चवीला कुरकुरीत असतो आणि थोडासा गोड असतो, खायला खूप छान लागतो. त्यानंतर ही TV बघत होती कशू, म्हटलं चला पटकन यांना टिफिन वगैरे भरून देऊ, तर टिफिन भरून दिला. तर या ब्लॉगमध्ये थोडासा कशूचा आवाज आला असेल व्हॉइस ओव्हर करताना, थोडा इग्नोर करा, कारण blog एक एक दिवस लेट होत चालला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.